Prabhakar Vanmane सा जुनोनी यांचा भुजार चिमण्या पलीकडला आणि अलीकडला रावसाहेब मेटकरी आबा सांगोला यांचा सांगोला राजा. गाडीवा गाडीवानाचा असणार आहे भाऊदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर पाहिजे आणि अ, आप्पादादा गाडगीळ यांचा आर एक्स पाहिजे. गाडी अगटाला सुटणार. गाडीवान आहेत रावदादा पांडे, पांडेगाव. बंडाभाऊ हसबे हिवरे यांचा अलीकडला भुजार नाग्या आणि पलीकडला राजूदादा पाटील भिलवडी यांचा ब्रेकफेल पाहिजे. गाडीवान आज असणार आहेत गॅ अमरदादा शिंदे गॅस्को दानोळी. गाडी अगटाला पळणारी. हरिपूर फाकड्या आणि रामपूरवाडी पाखऱ्या. गाडीवान बंडाभाऊ खिलारी. गाडी अगटाला सुटणार आहे. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा फाकड्या आणि अमोल माने रामपूरवाडी यांचा पाखऱ्या. गाडीवान बंडाभाऊ खिलारी. गाडी अगटाला सुटणार. रामपूरवाडी पाखऱ्या अमोल माने अगटाला सुटणार आहे गाडी. पैऱ्यातला बैल अजून यायचा आहे. रमेश नाना खोत पिंपळवाडी झिरो सात झिरो सात यांचा सर्किट बैजा आणि पलीकडला राम्या. गाडी अगटाला सुटणार. गाडीवान आहे सतीश अप्पा बिद्री.
पाच नंबर बाळू खामकर, सहा नंबर विकास काटकर.
राजदीप नाना थोरात दानोळे यांचा अलीकडला कॅडबरी वशा आणि पलीकडला नामदेव चानकर अकले यांचा सुपरस्टार गुलब्या. गाडी अगटाला सुटणार. गाडीवान असणार शानूर भैया. पोपट चौगुले हिवरे यांचा हौशी आणि सुंदर्या. गाडी अगटाला सुटणार आहे. गाडीवान आहे. गाडीवान कोण आहे? संपा पाटील. तानाजी अमगर रांजणे यांचा सोन्या पलीकडला आणि अलीकडलं जवळ्याच आहे. गाडी बगटाला सुटणार आहे. राजूदादा पाटील भिल्लवडी यांचा बुलट दुसऱ्यात पाळणार आहे आणि पैऱ्याला पाळणार आहे पप्पूदादा बे- देवकते, प्रकाश देवकते यांचा बादल. बाबू शेठ आटपाडी यांचा छब्या आणि अभिमानी डफळापूर यांचा गजा. गाडी अ- अगटाला सुटणार बगटाला. गाडीवान कोण आहे? शानूर भैया. गाडीवान शानूर भैया. पलीकडला हिवतड नकऱ्या आणि अ, ह्यो बाळू नागस त्यांचा. या बैलाचं नाव काय?
या ठिकाणी
तर गाडी बगटाला सुटणार आहे. गंगाराम पुजारी कोळे हर्षा आणि पाखऱ्या बगट बगटाला सुटणार. आणि गाडीवान कोण आहे? बंडामामा सिद्धेवाडी. सचिनदादा पाटील कोल्हापूर यांचा पलीकडला कॅप्टन हरण्या आणि अलीकडली चिमण्या सचिन मोरे बगटाला सुटणार.
चिमण्या सचिन मोरे,
गाडीवर कोण आहे?
संभा पाटील.
संभा पाटील कुडनूर.
हे नामदेव सरगर ते जोडीच ह्याचं आहे, कुचीच आहे. बघटात गाडीवर इजू धडस ह्याचा हरण्यात छब्या.
हे रमेश नाना सरपंच पकड्या आणि अर्जुन सावकर धुळगाव अं, दुसऱ्या चौशाला गाडीवान येसू धडस.
दादा गाडी कुठली?
गुंडेवाडी, आबा पाटील गुंडेवाडी, बंडा हसपे हिवरे. गुंडेवाडी बारशा हौशा.
गाडी कुठल्या गाडीत सुटणार?
बघ गटाला इसुदादा हजार धडस.
बघा गाडीवर देवनूर शंभू आणि वाक्षीवाडी बैजा बघा सोड ना. हा आणि गाडीवान असणार आहे तर कोण गाडीवान आहे? अभिभिषे.
बागेवाडी देवाप्पा शिंगाडे, एक नागणे मेजर कोकळे, चिमण्या आणि एक हरण्या. बघा अभिषेक.
भांबर्ड शेठ घरची जोडणा. नाव काय यांची? हरण्या आणि फाकड्या बघटाला. गाडीवान असणार आहे तर अमरदादा शिंदे दानोळी गॅस्को. अण्णा जाधव बेडग. नाव काय याचं? बैजा. बघटाला सुटणार आहे.
ढालगाव क- छब्या अमोल घागरे बघाटा सुटणार आहे.
एस के नागज यांची घरची जोडणा बगटाला पळणार आहे. तो सुंदर्या आणि छब्या. गाडीवान अभिभिषे बगटाला पळणार आहे गाडी. मालक जनरलला सुटणार गाडी, जनरलला पळणार आहे. मालक आहेत मागं तिथे विशाल विशाल. पलीकडला उमेशदादा पळशे यांचा सरपंच हरण्या आणि पलीकडला अनिल मासाळ यांचा बैजा. ही बैल दोन्ही एक वेगवेगळे पळणार आहेत. अवधूत डुबल यांचा अलीकडला शिवऱ्या आणि पलीकडला सोन्या ना हो? सोन्या शिवऱ्या बगटाला सुटणार आहे आणि तो दुसऱ्यात सुटणार आहे.
नाना हटकर कुंभारी यांचा गजा. कुठल्या गटात पोहते? ओपन आतला. बापू शेंडगे बागेवाडी. नाव काय दोघांची? छब्या आणि छब्या आणि सोन्या.
छब्या आणि सोन्या.
पलीकडला छब्या काय?
पलीकडला सोन्या, अलीकडला छब्या.
बरं, गाडी बघत आला काय? आणि गाडीवर कोण?
विशाल बिशे.
विशाल बिसे. गोलेश्वर नकऱ्या आणि वसंत करंडे बैजा. गाडी अगटाला सुटणार आहे आणि गाडीवान इथं भारत कारंडे.
हे गौरवाडी किंग अक्षा, हे गोनेवाडी अजित मासाळ दुसऱ्या चौशाला गाडीवान शहाण्णव रुपये.
महेश पाटील करगणी घरची जोडणा. पहिल्याच नाव काय तुम्ही?
चिमण्या छब्या.
चिमण्या आणि छब्या. दुसऱ्या चौशात गाडीवर कोणा?
हा. विशाल बिशे.
विशाल पिशे.
अंकले गलंडे पोलीस ब्रेक फेल पाहिजे ते स्टार पाहिजे. हा घरची दुसऱ्या चौशाला गाडवान मी हो. श्रीकांत युवराज पाटील.
ही कुडनूरचे अजित वाघमोडे ब्रेकफेल हरण्या. ही करलाचे महेश पांढरे महिब्या.
गाडी कुठल्या
दुसऱ्या चौशात संभा पाटील कोकळे.
बाज आणि कुंभारी बगटाला सुटणार गाडी. नाव काय बैलांची? हां, कुंभारी पाहिजे.
कुंभारी पाहिजे.
हां, आणि हो बाजाचा.
हे बाजूला हे नाव माहित नाही हो, आज जोडलाय.
हां हां.